Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī.
ताई, पुढे बघा, पुढे बघा.
बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं ऐसे ही नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिस पे ये नजर उठ जाए, बेमिसाल जो कहलाए, मुझे हजारों साल ये।
Savita Suhas Ahire, Savita Suhas Ahire या नावावर म्हणजे प्रत्येक शब्द अक्षरावरून मी म्हणजे एक छोटंसं आता कवितासारखं लिहिलेलं आहे, ते तुम्हाला फक्त वाचून दाखवते आहे. स सर्वांशी प्रेमाने वागणारी, मिळून मिसळून राहणारी. वी विचाराने संपन्न, कौटुंबिक जबाबदारी सांभाळणारी. ता ताई आमची, आम्ही चार नणंदा, सर्वांशी बहिणीप्रमाणे वागणारी, अशी आमची सविता वहिनी. सु सुहास सु सुशील, शांत, संयमी. हा हसरा, आनंदी, प्रसन्न चेहरा. स समाधानी, कधीही कंटाळा न करणारी. अ अहिरे अ अविरत कष्ट परिश्रम करणारी. ही हिऱ्या समान लख चमकणारी. रे अहिरे रे रेलचेल नेहमी पाहुण्यांची घरात, पण कधीही थकवा न दाखवणारी, अशी आमची सविता Suhas Ahire. अशी प्रेमळ, गुणी, सर्वांना मंगलमैत्री देणारी. तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक मन मनपूर्वक शुभेच्छा. नमो बुद्धाय. जय भीम. धन्यवाद.
कारण की माझा दोन तीन वर्ष झाला आणि त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की बारावी प्रश्न सेवा समिती जेव्हापासून वन डेचा कोर्स चालू करतात तेव्हा दर रविवारी न चुकता न काही करता ते भाजी आम्हाला देतात. म्हणजे यांची एवढी भाजी जादूचा डब्बा असायला मी समजो. आता तीसचे पन्नास झाले किंवा पन्नासचे साठ झाले तर ती भाजी आम्हाला पुरते. एवढे ताईंचं नियोजन बघितलं ना तर आम्हाला कधीही वन डेला माणसं वाढवण्या कमी हो, भाजी कधीही कमी पडत नाही. आणि भाजीचा स्वाद म्हणजे ही हे सांगण्याचं उद्देश एवढं आहे की ते ज्यांचे मिस्टर जे ध्यान साधनेचे शिबिर घेत असतात त्यामध्ये सुद्धा त्यांचा किती सहयोग आहे हे ह्याच्यातून दिसण्यात येतं. ते म्हणजे त्यांना सांगायची गरज लागत नाही की बाबा उद्या भाजी, फक्त त्यांना सांगा तीस माणसं आहे, चाळीस माणसं आहे, त्या पद्धतीने ते असे छान पद्धतीने नियोजन करतात आणि त्याला सहकार्य करतात. आज सर जेवढे उंचीवर जात आहेत त्याच्यावर मी समजेल की त्यांच्या मिसेस एवढा सहभाग आहे, त्याच्यामुळे ती उंची एवढी उंची वाढलेली आहे. मग प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठी एक स्त्रीचा हात असतो किंवा एक सासूच्या पाठी आपल्या स्त्रीचा हात असतो, तर मी समजेल की या स्त्रीचा, या ताईंचा, या कुटुंबाला बांधून ठेवण्याचा किंवा मोठं करण्याचा तो एक बोलतो सिंहाचा वाटा आहे, याचं मी इथे नमूद करेन. तसेच मी भारत विपश्यना समिती तसेच माझ्या गायकवाड कुटुंबाकडून आणि मी ज्या ज्या संस्थेमध्ये काम करतो त्यांच्या वतीने ताईंना मी परत एकदा वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ताई, तुम्हाला खरंच तुमच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे. अजून मी थोडंच नाही, आज वेळ कमी असल्याच्यामुळे मी थोडंच बोलतो, पण भावनिक आहे मी पण. उदय.
आणि खरंच म्हणजे आजची जे जनरेशन आहे त्या जनरेशनमध्ये अशा पद्धतीचं कार्यपद्धती किंवा अशा प्रकारचं काम करायला कोणाला एवढी इच्छा नाही होत, पण आपलं परिवार आणि आपलं सर्व म्हणजे जे ज्या पद्धतीचं कार्य करतायत त्या त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप कौतुक आणि आभार मानतो. बस एवढं बोलतो. धन्यवाद ताई, तुम्हाला माझ्याकडून आणि सावंत परिवाराकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, आभार आहे. कारण तुमच्या आठवणीमुळेच आम्हाला जगण्याला ऊर्जा मिळते. कारण का आमची संपत्ती हीच असते का जेव्हा आम्ही एखादं काम करतो किंवा लोकांपर्यंत पोहोचतो त्या त्या व्यक्तीमध्ये काही बदल होतो, तो आमच्यासाठी पुरस्कार असतो आणि मोठा पुरस्कार असतो. आम्हाला कसली अपेक्षा नसते, पण जेव्हा ते व्यक्ती वाटते अरे छान आहे, तर आम्हाला असं वाटतं अरे आम्ही जे काही केले त्या कामाचं चीज होते. कारण का आम्ही गेल्या पंधरा वीस वर्षापासून एक संकल्पना संकल्पना घेऊन काम करतोय, एक पती पत्नी. म्हणजे ते उदाहरण मी अनेक वेळा देत असतो का पती पत्नी जर दोघं समंजस असतील, दोघांमध्ये जर समजण्याची भावना असेल, एकमेकांना रिस्पेक्ट असेल, तर पंधरा वर्षापूर्वी का वीस वर्षापूर्वी आम्ही एक संकल्पना केली होती का जर माझं काही चुकलं तर तुम्हाला बिनधास्त सांग, तुझं चुकलं तर मी सांगेन. आणि ह्या धर्तीवरती माझी आई बसली, माझ्या चारी बहिणी बसल्यात, माझे भाचे असतील पंधरा सोळा. आमचं पंचवीस वर्षात कधी अरे करे हा शब्द का भांडण झालं नाही. हे रिअल आहे. म्हणजे अरे करे शब्दही नाही, भांडणही नाही. तर आमचं पती पत्नीपेक्षा मैत्रीचं नातं आहे. तर आम्ही विचार केला, अरे आपण जर नातं इतकं मैत्रीचं आहे तर आपण समाजाला काहीतरी देऊ शकतो ना. अनेक लोक आहेत जे समाजामध्ये घरामध्येच आपलं घर पण किंवा अपेक्षेमुळे जीवन जगतात ते, तर आपलं इतकं सुंदर नातं आहे, पती पत्नी नाहीये पण मैत्रीचं नातं आहे, तर आपण देऊ या ना. आणि त्यामुळे सर्वात प्रथम लाभ तर मला झाला, आम्हाला झाला, माझ्या परिवाराला झाला, माझी आई सुरक्षित झाली आमच्या दोघांमुळे, माझा मुलगा सुरक्षित झाला.
माझ्या बहिणी सुरक्षित झाल्या, तिचं फॅमिली सुरक्षित झालं. म्हणजे दोन व्यक्तीमुळे मी सुरक्षित झालो, माझी पत्नी सुरक्षित झाली, माझा मुलगा सुरक्षित झाला, माझे वयस्कर सुरक्षित झाले. माझ्याकडचे जे नातेवाईक आहेत त्यांना निसंकोचपणे यायला घरामध्ये हे प्रसन्न मनाने येतात. तिच्या घरातले सुद्धा आमचं नेहमी त्याच्याशी फार कमी नातं असतं, पण त्यांचं सुद्धा एक म्हणजे त्यांचं नातं. हे नातं कशामुळे जळलं आहे तर माणसाला फक्त शब्द द्यायचे, एक मैत्री द्यायची, प्रेम द्यायचं. आणि ह्या जगातला सर्वात जर युनिव्हर्सल नियम असेल, जो व्यक्ती मैत्री करतो तो व्यक्ती ह्या जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. त्याला आयुष्यात कधीच कमी पडणार नाही, कारण मैत्रीमुळेच तर सगळं शक्य आहे. जर मैत्री नाही तर काही शक्य नाही. आज सुद्धा आमच्या दोघांमध्ये मैत्री संबंध आहे, पती पत्नी संबंध नाहीये, मैत्री. त्यामुळे आज सुद्धा तुम्ही जे आलात ते मैत्रीमुळेच आलात. आज जो माझा परिवार जो आहे तो मैत्रीमुळे, आज तिच्याकरता जो काही परिवार एवढा लांबून सुद्धा आलाय तो पण मैत्रीमुळेच आहे. आणि त्यामुळे मी तर हा सांगेन का प्रत्येकाने आयुष्यामध्ये मैत्री करण्याचं जर धाडस केलं तर तुमच्या आयुष्यात इतके बदल होतील का तुम्ही स्वतःला समाधान वाटेल का मी आयुष्य जगतोय आणि मी आयुष्य जगता जगता मी इतरांना सुद्धा काहीतरी देतोय, हे समाधान कशाने मिळणार नाही. तर मी येथेच थांबतो. एक मिनिट अमन आहे.